सुरेशचे बाबा, पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतात ना तुम्ही? हं? तुम्ही म्हणला ना माझ्या भावाने चोरून लग्न केलंय, ते बघायला गेलो होतो, कुठल्या बाईच्या नादी लागलाय म्हणून. कळालं का? हं? काय म्हणला माझा भाऊ? लग्न केलंय का खरंच त्याने? हां, कारण माझा भाऊ तर असा नाही आहे बघा, मला पूर्ण विश्वास आहे.
होय का? तुझ्या भावावर लयच तुझा विश्वास दिसतोय. आता काय माहिती आहे का, पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो मी, त्याला सगळं त्याच्यासमोरच विचारलं, पण ती सगळं नाही असं म्हणतोय ती. हं? नाही म्हणतोय, पण आता खरं काय खोटं काय ती तुला लवकरच कळत. बोलवलंय मी एक जणाला बोलवलंय, येतोय ती, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि ती मला पोलीस स्टेशनमध्ये सगळं कळालंय. हं? त्याच्यामुळे आहे ना थांब जरा, तुझ्या भावाने लग्न केलंय का न केलंय किंवा कुठल्या पुरीला फसवतोय काय भानगड ही सगळं कळलं. आता थोडासा दमकाड, येतोय ती, एक जण येतोय, त्याला माहिती आहे सगळं.
कोण येतंय? कोणाला बोलवले? आणि सकाळ काय म्हणला, नाही म्हणला का तुम्हाला? मग आता पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेलं होतं, सकाळ जर म्हणतोय की बाबा नाही मी कुठल्या बायला फसवलं नाही किंवा कुठं असं चोरून लग्न नाही केलं म्हणल्यानंतर त्या माणसावर तुम्हाला विश्वास आहे का? कोण माणूस आहे ते? त्याला काय सगळं माहिती आहे? माझा भाऊ, तुम्ही आता माझ्या भावाला भेटून आला, तो नाही म्हणतोय ना, मग तुम्ही तुमचा माझ्या भावापेक्षा दुसऱ्यावरच विश्वास आहे का? हां, आणि ते माणूस असेल माझ्या भावाचा दुश्मन असेल म्हणून एकाचा दोन करून काही तुम्हाला सांगेल, तुम्ही विश्वास ठेवणार आहे का? हां, कोण कुणाला बोलवलंय ते तरी सांगा मला.
नाही, मला तुझ्या भावावर नकबर पण विश्वास नाही. अगं तू बोलूच कसं काय शकते की तुझ्या भावावर मी विश्वास ठेवा म्हणून? हा नाही नाही, तुझ्या भावाने विश्वासासारखी कुठली गोष्ट केली आहे जेणेकरून मी त्याच्यावर विश्वास ठेवू म्हणून? हा अगं तुला लाज वाटते का थोडी? तुझ्या भावाची साईड घेते आणि त्याच्यावर विश्वास ठेवू म्हणती? हा अगं विश्वासाच्या लायकीच आहे का ती? काय का तू बोलती? हा नाही नाही, थांब जरा, थोडंसं थांब जरा, कळल तुला काय खरं काय खोटं सगळं कळल. आणि तू म्हणते का नाही त्या माणसावर तुझा कसं काय तुमचा विश्वास आहे, तर तो माणूस आहे ना खरा खोटं मी त्याने जे सांगेल ना त्या पोरीच्या घरी जाणार आहे. कोण पोरगी, खरंच ती पोरगी पोरीसोबत लग्न केलंय का, हा कोणाला फसवतोय काय, सगळं डिटेलमध्ये काढतो ना मी, सगळी त्याची हिस्ट्री बाहेर काढतो ना, मग कळल तुला. तुझा भाऊ आहे ना लय विश्वास वाटतो ना याला, काय एवढं सगळं कारस्थान केलंय तुझ्या भावानी तरी म्हणते माझ्या भावावर विश्वास ठेव म्हणल्यानंतर तू काय बाई होईल का? हे काका आला का विकी? ये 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 बस, लय महत्वाचं काम होतं. हा ये. आणि हा आता तुझा मोबाईल मी बंद करायला ठेवला होता, तो बंद केला का? हा काय काय माहिती आहे का तुला जाईल महत्वाची गोष्ट आहे ना ती कसं आहे, आता मला तुझ्यावर थोडासा विश्वास आहे किंवा नाही असं पण होऊ शकतं, पण काय माहिती आहे का, काय काय माणसं आहे ना लय चतुर आहेत बघ, त्याच्यामुळे तुला फसू शकतात ना, म्हणून म्हणलं तुला जरा इथंच तू मोबाईल बंद कर, आता तुझा मोबाईल चालू केला तर चालेल तू.
अगो बया, हा सुरेशचे बाबा, ह्या पोराला काय तुम्हाला ह्या पोरावर काय एवढा विश्वास आहे? हा नाही, ही पोरगी कुठं लय सज्जन आहे. हा अहो तुम्ही तुमच्या तोंडानेच किती बऱ्या ह्या पोराविषयी अक्षरशः किती काय काय म्हणलं, ती पोराने ह्याला फसवलंय त्याला फसवलंय. हा आणि काय तुम्ही ह्या पोरावर विश्वास ठेवताय बे? हा माझ्या भावावर विश्वास ठीक आहे, मी मी म्हणते की माझ्या भावाने लय कारस्थानं केली, मान्य करते. हा पण अहो काय तुम्ही, हा ते किती जर केलं तर आपल्या नात्यातलं आहे ना, ह्याच्यावर विश्वास ठेवताय तुम्ही? हा अहो हे दुश्मन आहे आपला, तुम्ही ह्याच्यावर काय विश्वास ठेवताय? हे काही सांगलं आणि तुम्ही त्याचा ऐकणार होय?
जरा थांबते का? हा तुझं जी थोबाड जी वच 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 करतंय ते जरा त्याला थांबव. हं? बोलतोय ना मी, मी तुला काय सांगितलं, थांब जरा थोडंसं टाइम आहे म्हणलं तुला, वेट कर जरा. आलाय ना ती, विश्वास ठेवायचा न ठेवायचा आहे ना, एक काम कर आपण दोघं जाऊ, ह्याला मी जे काय प्रश्न विचारणार आहे ना ते सगळं सांगेल ती आता मला. हं? मला पोलीस स्टेशनमध्ये सगळं कळालंय, त्यामुळे मला त्याला बोलू दे जरा. हं? तुझं थोबाड बंद ठेव जरा.
आईला काकाने काय ह्यांची भांडणं बघायला बोलवलं काय मला? आणि पोलीस स्टेशनमधून काय कळालं ह्यांना? काका, काय झालं काका नक्की? विकी, काय नाही, हे बघ आता तुला जेवण पण करायचं असं म्हणतोय, तू जेवण कर. मी काय तुला जास्त नाही, 10 मिनिटं मला फक्त ते बोलण्यासाठी. आणि तुला आपण आहे ना सगळं, मी पण जेवलो नाही, जेवण करू आपण. हं? स्वयंपाक केलेला आहे बायकोनी, टेन्शन घेऊ नको तसं, तुझ्या काकूनी स्वयंपाक केलेला आहे. हां हां, आणि तुझा काय महत्त्वाचा फोन येत असेल तर तू फोन चालू करू शकतो जरा. काका, मी तुमच्या घराबाहेर आलो ना, गाडी तिथं लावली त्यावेळेसच मी फोन चालू केला मी. बरं बरं ठीक आहे. हे बघ, तुला फोन बंद कर कशामुळे म्हणलो होतो, कारण काय माहिती आहे का, तुला तर माहिती आहे माझा मेहुणा सका म्हणणारा, शालिनी, संजना हे सगळे पोलीस स्टेशनमध्ये आहेत आता. हं? आणि मला असं इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आला होता की माझा मेहुणा सका म्हणणारा त्यांनी लग्न केलंय आणि त्याची बायको म्हणणारी तिथं त्याला जामीनसाठी, त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करते, ती तिथं आली होती. आता मी इन्स्पेक्टर साहेबांना फोनवर म्हणलं की त्या बाईला तिथंच ठेवून म्हणजे बसून ठेवा म्हणलं, मला बघू दे म्हणलं कोण आहे काय आहे, तिला विचारतो म्हणलं खरी ती लग्न केलंय माझ्या मेहुण्याने का नाही केलं. पण काय झालं, ती तिथून निघून गेली लगेच. त्याच्यामुळं काय झालंय, मला पोलीस स्टेशनमध्ये कळालंय की ही गोष्ट सगळी तुला माहिती आहे म्हणून. अयो, हे बघा काका, म्हणजे मला मला नाही माहिती ह्यातलं. तुम्हाला कोण म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये की मला ह्यातलं माहीत आहे? आता ते तुमचा मेहुणा आहे ना सका मामा म्हणणारा, म्हणजे हे बघा, संजनाचं आणि माझं, संजनाने माझ्यावर काय आरोप लावला होता ते फक्त मला संजना पोलीस स्टेशनमध्ये खेचणार होती, तर त्यातून फक्त तुमच्या मेहुण्याने मला सोडवलं. ह्याच्या वेळेस आमचं काय कॉन्टॅक्ट वगैरे काय चालू आहे? आणि तुम्हाला तर माहिती आहे की पोलीस स्टेशनमध्ये फोनच अलाउड नाही आहे. हे बघा काका, हे महत्त्वाचं काम होतं का? मला नाही माहीत की कोण म्हणजे लग्न केलंय का नाही वगैरे. मी माझं माझं कॉलेज बघतो ना काका, मला नाही माहीत बघा काका, खरंच नाही माहीत. विकी, मला माहीत आहे तुला सगळं माहीत आहे. हं? तू घाबरतोय, तू टेन्शन घेऊ नको. तू असं समजतोय का की बाबा हे सगळं ह्यातमध्ये तू सामील आहे आणि तुला परत पोलीस स्टेशनमध्ये किंवा तुझ्या आईबापाला कळल्यानंतर तुला काय सगळे बोलते, पहिल्यासारखं सगळं होतील? हा, मला माहिती आहे तू चांगला मुलगा आहे आणि सुधारलाय. आता गेला होता काही दिवसामध्ये तू बिघडायचा प्रयत्न केला किंवा बिघडला होता असं समजूया आपण. हा, पण हे बघ, तू सुधारलाय आणि आता सुधारण्याचा प्रयत्न कर अजून, तू कशात सुद्धा अडकू नको. आणि माझा मेहुणा म्हणणार असला नीच आहे ना, त्याच्या आईला सगळ्या त्याच्या लय माकड तोंडाचा लय आग तुला शिवाय येतात काय सांगू. हा, त्याच्यामुळे सगळं तुला माहित आहे. मला तिथं जी एक मॅडम होत्या बघ, त्यांनी मला सांगितलंय की त्या मॅडमच्या मोबाईलवरून सकाळी तुला फोन केला होता आणि तुला पटकन पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं. ते सगळं मला सगळं माहीत आहे, त्याच्यामुळे तुला फोन नको ऐक. आणि तू फोन चालू केलाय ना, तुला नक्की प्रयत्न करेल ती सकाळ म्हणणारा फोन करायचा, मला असं डाऊट येतोय बघ. आईला काय सांगू, कारण आता ह्या काकांना जर खरं सांगितलं तर ते सका मामा म्हणेन केला का काय विकी, तुला एवढी मी मदत केली आणि तू माझ्यासाठी एवढं केलं नाही का, सगळं सांगितलं. आणि आता हे काका म्हणणारं सगळं जर मी सांगितलं ती बाई कोण आहे, ह्यांचं प्रेम प्रेम, ती बाईचं घर कुठे आहे, तरी काका सगळं खरं खरं सांगून सका मामाविषयी त्यांचं सगळं जे काय प्रेमाचं प्रकरण सगळंच तोडून टाकतील. आईला काय सांगू, कारण सका मामाने मला कधीतरी मदत केली होती राव, आणि काकांना पण खोटं नाही बोलत, काय करू मी?
विकी, काय झालं? कसला विचार करतोय? हा, हे बघ, तुला मी अजून सांगतोय, माझ्या मेहुणीने तुला मदत केली असेल, हा, पण हे बघ, त्याच्या बदल्यात जर तू एखाद्याचं आयुष्य बर्बाद करत असेल, तू म्हणजे कसं आहे, तू सुद्धा यातमध्ये सामील असू शकतो बघ. पुढं तुला सुद्धा आहे ना, तुला सुद्धा धोका असू शकतो. तुझ्या आईबापाचा विचार कर, तुझ्या आयुष्याचा विचार कर. हा, मला सांग आता, तू सकाळी जर कुठल्या बाईसोबत लग्न केलं असेल किंवा कुठल्या मुलीसोबत लग्न केलं असेल किंवा करायचं असेल, हा, तुला माहिती आहे माझा मेहुणा कसा आहे ती. हा, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून सोडणार आहे ती, तू लक्षात ठेव. हा, त्याच्यामुळं मला खरं खरं सांग आणि तुला सगळं माहिती आहे, तू कसलं टेन्शन घेऊ नको, विचार करू नको, जे काय सत्य आहे ते सगळं खरं खरं सांग.
अहो मी काय म्हणते, पण त्याला का तुम्ही बळजबरी करताय? हा, त्याला काय माहीतच नसेल तर तुम्ही त्याला विचारणार आहे का? हा, नाही, माझा भाऊ मी म्हणते लग्न नसेल केलं, काय नसेल हे की, हा सगळं तुम्हाला कोणी सांगितलं? कोणी इन्स्पेक्टरने सांगितलं म्हणून तुम्ही काही बोलताय का? हा, आणि ह्या पोराला काय माहीत आहे? म्हणताय ना ती मला माहीत नाही म्हणून सनी, तरी तुम्ही काय विचारताय त्याला उगाच? हा.
अगं थांब ना जरा, शांत राहा ना, विचारतोय ना मी. हा, माहित आहे त्याला सगळं, घाबरलाय ती. तू नको शांतपणा करू लई, मध्ये मध्ये बोलायचं बंद कर ना, तर इथून जा जा, मला जेवायला ताटही कर जा, इथं थांबायची काय गरज नाही. विकी, तू टेन्शन घेऊ नको, सांग काय खरं आहे ते सांग तू. विकी, कोणाचा फोन आहे? हं? कोणाचा आहे फोन? माहीत नाही काका, नवीन नंबरवरून आलाय. फोन घे आणि स्पीकरवर टाक. हं? नक्कीच त्या सकाळचा असेल असं वाटतंय मला. उचल फोन, फोन उचल तू फक्त. हो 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 काका. हॅलो, कोण बोलतंय?
हा हॅलो, ए लका विकी, ए तू मोबाईल का बंद करून ठेवला होता? हा लका, मी त्या मॅडम कोण आजच ते मॅडम ती फोन देत नाहीयेत, त्या बिचाराला का मला देवासारखा धावून आले ते. हा, त्यांना म्हणलं लास्ट वेळेस फोन द्या म्हणून सनी, तू तू काय बावळट झाला का काय? हा हा, तू फोन का बंद करून ठेवला होता? येडा वेडा झाला का लका? मी तुला लका आयत्या टायमाला तुला किती लका मी त्या संजनापासून लका वाचवलं आणि मी आता प्रॉब्लेम मध्ये तर तू तू थोडीसं माझं काम करू शकत नाही. हा, फोन बंद का करून ठेवला होता? महत्वाचं बोलायचं होतं ना मला.
हा, सका मामा, बॅटरी बॅटरी संपली होती ना, आपलं काय चार्जिंग संपली होती ना, त्याच्यामुळं बंद पडला होता. काय झालं सका मामा? बोल ना सका मामा, काय झालं? लय घाबरलंय.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे. आला का इथं लय मोठा लका घोळ झालाय. हा हा, काय सांगू लका, अरे ती माझा ती मी काय म्हणते दाजी म्हणणार म्हणून सूर्याचा बाप म्हणणारा, त्याच्या आईचा त्याच्या सका. हा हा, इकडं आला होता आई घाला आज सगळं मला लका ते भांडं फुटलं लका. संगी संगी जामीन सोड प्रयत्न करते का मला जामीन भेटवण्याचं, हे करण्याचं, सोडण्याचा प्रयत्न करते. आणि मला इथं ते इन्स्पेक्टर, कुठल्या इन्स्पेक्टरने सांगितलं काय माहीत की तुमच्या ती मेवण्याला सोडवाय आली एक बाई आणि ती बायको म्हणून इथं सांगते म्हणून सनी. हा सगळा गोंधळ झाला. एक काम कर, तुला जर ती माझं ती दाजी म्हणणारे फोन केला का नाही तर तू काय सुद्धा सांगू नको माझ्याविषयी, नाही माहीत नाही असं म्हण. आला का लय बाराच आहे ती त्याच्या आईला त्याच्या सकाळ. हा आला मी बाहेर आल्यानंतर त्याला तर अक्षरशः त्याचा मर्डरच करावा असं वाटायला लागलेला का. हा पोलीस स्टेशनमध्ये का उगाच अजून मला नसलेला उद्योग व्हायचा बोलतोय खरं पण. हा ही मॅडम चांगले तर मला त्याच्यामुळे फोन दिलाय. तू फक्त एक काम कर, फोन उचलू नको त्याचा आला तर.
सका मामा, असं नाही बोलायचं रे. म्हणजे ते दाजी आहेत ना तुझ्या बहिणीचे मिस्टर आहेत. सका मामा, असं बोलू नको. ऐक तू माझं, हे बघ सका मामा, ऐक तू.
आईला विकी, तुला किती वेळा सांगितलं, ती माझा दाजी नाही, दुश्मन आहे त्याच्या आईला त्याच्या सका, माहितीये का? आला का बहिणीचा नवरा आहे ना म्हणून गबसलोय. बहिणीचा नवरा नसता का नाही, आला का त्याला कधीच मारून टाकून सनी अजून मी जेलमध्ये गेलो असतो हा.
हा सका मामा, ठीक आहे, ठेवू का मग मी? हा, जरा बाहेर आहे, मी ठेवतो मग.
हा बरोबर, पण ऐक, लक्षात ठेव काय, आला का त्या माकडाचा जर फोन आला का नाही, कोण हा ते माझं ही म्हण दाजी म्हण, हा अक्काचा नवरा म्हणणार, तिचा जर फोन आला ना त्याच्या आईला त्याच्या, फक्त तू त्याचा फोनच घेऊ नको. त्याचा आवाज आला की फोन कट कर हा, आणि त्याला भेटू नको अजिबात. आला का ती लका संगी संगी म्हणणार का मला अक्षरशः प्रेमात पडली रा, मला लग्न करायचं तिच्यासोबत हा. आला का तू सांगितलं इथं बा पोलिसांना सांगितलं बायको म्हणून सांगा, पण लका ते इन्स्पेक्टर त्याच्या आईचा त्या सकाळी वेळ त्या तोंडात त्या इन्स्पेक्टरच्या हा. आला का त्यांनी कुशाला सांगितलं लाव तिकडं ह्याला जाऊन सांगितलं, दाजीला जाऊन सांगितलं लाव, हा सगळा प्रॉब्लेम होईल. तू फक्त विकी एक काम कर, काय मी सांगतो ते ऐक फक्त, त्या माकडाला सांगू नको. कुठल्या तिची माझा शत्रू आहे ना, दुश्मन हा, अक्काचा नवरा पावजी, त्याला सांगू नको, नाही तर लका लय बाराच आहे ती, आमचं सगळं लका लग्न व्हायच्या आधी सगळे ना ती भांडं फुडल हा. ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठेव मग ठेव.
हा हो हो ठेवतो सका मामा, मी ठेवतो, जरा गडबडीत आहे, ठेवतो मी.
हा, बरोबर, ठीक आहे, ठेव, पण लक्षात ठेव तेवढं.
विकी, ती कुठं राहते बाय, कुठं राहते? हं? नाही ठीक आहे, असू दे. मला असं वाटलं की त्यांनी लग्नच केलंय, लग्न केलं नाही, लग्न करणार असं म्हणतोय. हं? ती पोरगी कुठं राहते, तिच्या घरी घेऊन चल मला. हं? तुला सगळंच माहित आहे, आता सगळं साबित झालेलंच आहे. हं?
अगो बाय, सुरेशचे बाबा, मी पण येते हो. हा म्हणजे माझं चुकलंच बघा सुरेशचे बाबा की मी तुमच्यावर आरोप लावला. सका म्हणणार काय हो तुम्हाला तर माकडान बिकडान म्हणतोय आणि बहिणीचा नवरा आहे म्हणून सनी बसलो, नाही तर मी मारूनच टाकलं असतं, मर्डरच केला असता. हा, एवढं काय दुश्मन तुम्ही आहे हो त्याचं? हा, त्याला लाज कशी वाटत नाही? अगो बाय, सुरेशचे बाबा, माझ्याकडून जरा चुकलंच बरं का. अहो ते पोलीस स्टेशनमध्ये होता, त्याला लय पोलिसांनी हाणलं होतं उलटा टांगू टांगू, म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं अहो. पण पोलीस स्टेशनमध्ये गेलं तरी ते सुधारलं नाही. तुम्हाला किती काय काय म्हणतोय. हा, मी पण येते तुमच्यासोबत. मला बघायची कुठली पोरगी हाय येते.
कशाला कशाला येते? हा नाही नाही, बघ ना, बघ तुझा भाऊ आहे ना, बघ तुझ्या नवऱ्याला कसं बोलतोय पाठीमागं, बघ किती प्रेम करतोय माझ्यावर. हा, आणि तुला तर तुझ्या भावावर लय विश्वास होता ना. हा, तू म्हणली ह्या विकीवर विश्वास ठेवू नको असे म्हणले ना, मग आता काय म्हणशील? आता कशाला येते माझ्यासोबत तिकडं? हं? नाही बघ ना, अजून भावावर विश्वास ठेव, अजून भाऊजी काय सांगतो ते कर. हा कर कर सगळं, कशाला नवऱ्यावर विश्वास ठेवती? बघ तुझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न करतोय आणि बघ काय म्हणला ती. हा, तुझा नवरा नसता तर मी मर्डर केला असता. हा, आता त्याच्या आईला त्याच्या सकाळ आता मी इन्स्पेक्टरला फोन करतो आणि त्याला असा दोहा म्हणतो का नाही, हा सांगतो ना आता मी. हा, मी इन्स्पेक्टरला सांगितलं ना त्या दिवशी, म्हणून त्याला उलटा टांगून हाणलंय, आणि आता अजून तसाच टांगून सनी हाना, लय हाना म्हणतो आता, कारण ही सुधारण्याची लायकीची नाहीये बघ, ही अवलादच लय वेगळी आहे.
सुरेशचे बाबा, माफ करा मला, माफ करा. मला माहित नव्हतं की तुमच्याविषयी असा सका विचार करतोय म्हणून. खरंच माफ करा बघा. मला मला असं कुठेतरी वाटलं बा, बहिणीची वेडी माया ह्याला तर म्हणतात, काय करावं आता. ते एवढं खोटं बोललं ना अक्षरशः. पण आता शेवटी हो का, किती जरी काय काय केलं का नाही तरी पण आहे ना, त्याचा बारीक चेहरा बघून सनी वाईट वाटतंच किंवा शेवटी. पण हे बघा सुरेशचे बाबा, मला पण तुमच्यासोबत येऊ द्या. सकाळ मी समजून सांगते, बाबा तू नीटनीटकं का वागत नाही, असं का बोलतोय तुझ्या दाजीविषयी? हा, मी सगळं सांगते बघा, सगळं सांगते. ऐका ना तुम्ही, मला घेऊन जा. मला बघायचं कुठली पोरगी आहे, काय आहे म्हणून. हा, त्या पोरीसोबत जर लग्न लावून दिलं सकाळचं तर सुधारलं तर बघू की आपण. ऐका तर तुम्ही, ऐका की मला माफ करा ना हो, माफ करा. मी खरंच आहे ना माझ्या भावावर नाही असं वाटतं की त्याचं लग्न थाटामाटात व्हावं, त्याचा संसार चांगला म्हणे व्हावा, तो सुधरल असं वाटतं हो. तुम्ही त्याला एकदा चान्स द्या ना. ऐका तर तुम्ही.
हे बघ सुरेशची आई, तू अजून चुकीचं बोलते आणि तू अजून तुला तुझ्या भावाचाच पुळका येतोय बघ. ऐक तू जरा माझं.
अहो पण हे बघा, बरं ठीक आहे, लग्नाचं पुढच्या पुढे बघू आपण, पण मला तुमच्यासोबत यायचंय. मला भेटायचंय, कुठली पोरगी आहे ती बघायचंय मला, आणि सकाळची तिची कशी ओळख झाली हे बघायचंय मला. घेऊन चला. ऐका तुम्ही.
बरं ठीक आहे, एक काम कर, हे रडणं बिडणं बंद कर, जा. ते पोरगं जेवलं नाही विकी म्हणणारा, ती जेवाय गेला होता तिकडे, मिसला चालला होता, मी त्याला इकडे बोलून घेतलं फटकरून. स्वयंपाक केलाय ना, जा आमच्या दोघाला ताटं बनवून आण फटकरून, मग बघू.